नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय कशी करायची ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी छान अशी मस्त कुरकुरीत, तुम्ही बघू शकता हाताने अगदी चुरा चुरा होतोय एवढी सुंदर कुरकुरीत झाली आहे ती. सगळ्यात आधी चार चमचे आपण बेसन पीठ घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे, जे नॉर्मल पीठ असतं तांदळाचं ते. एक चमचा धणे जिरेची पूड यामध्ये मी वापरलेली आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे. कोरडे मसाले छान असे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. हे झालं आपलं भेंडीचं कोटिंग तयार. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेणं फार गरजेचं आहे. पिठाचं प्रमाणसुद्धा जे आहे ते खूप जास्त गरजेचं आहे. तांदळाच्या पिठाने छान असं कुरकुरीत भेंडी तयार होणार आहे. आता हे आपण साईडला करून ठेवूया. ही पाव किलो भेंडी आहे, छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग चिरायला सुरुवात करायची आहे. लांब लांब भेंडी जी आहे ती चिरून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भेंडी कशीही चिरली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. लिंबाच्या रसाने काय होणार आहे माहिती आहे का? लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि त्यामुळे आपला भेंडीचा जो चिकटपणा आहे ना तो कमी होणार आहे. त्यासाठी लिंबाचा रस वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. छान सगळ्या भेंडीला व्यवस्थित रस चोळून झाला की यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ड्राय मसाल्यांचं आणि पिठाचं ते आपण यामध्ये घालणार आहोत. कोरडंच मिश्रण घालायचं आहे. छान व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडीला हे कोटिंग करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे आणि हे छान असं व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे. पाणी म्हणजे खूप जास्त घालायचं नाही आहे, अगदी छोटा चमचा यामध्ये पाणी घातलेला आहे. छोटे छोटे तीन चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी यासाठी मी घातलेलं आहे जेणेकरून आपण हे जे पीठ यामध्ये वापरलेलं आहे ना त्याचं कोटिंग जे आहे ना ते छान असं भेंडीला बसायला म्हणून घातलेलं आहे. यामध्ये मी पुन्हा एकदा पीठ घातलेलं आहे आणि छान चोळून चोळून आपण हे कोटिंग तयार करून घेणार आहोत. याने काय होणार आहे, तुमची भेंडी जी आहे ती छान अशी कुरकुरीत होणार आहे, मऊ पडणार नाहीये. साधी भेंडी फ्राय करायची आहे पण ही भेंडी व्यवस्थित कुरकुरीत राहण्यासाठी या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या गरजेच्या आहेत. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मीडियम फ्लेम करायचा आहे आणि मग भेंडी आपण यामध्ये घालायची आहे आणि मग ती छान अशी आपण कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी भेंडीचं कोटिंग जे आहे ते जसंच्या तसं आहे. हे हेच कारण आहे की आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं. जर आपण पाणी यामध्ये वापरलं नाही तर काय होणार आहे, हे सगळं जे कोटिंग आहे ते तेलामध्ये निघून जातं. एका फोकच्या मदतीने आपण ही भेंडी जी आहे ती उलटसुलट करून छान अशी तळून घेणार आहोत. भेंडी तळून झालेली आहे. ह्याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं आपण निथळून घेणार आहोत आणि एका टिश्यू पेपरवर आपण ही भेंडी काढून घेणार आहोत, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल यासाठी. याच पद्धतीने आपण सगळी भेंडी जी आहे ना ती छान अशी तळून घेणार आहोत. भेंडी मीडियम फ्लेमवर तळायची आहे, खूप जास्त मोठा गॅस करायचा नाहीये, नाहीतर काय होतं भेंडी बाहेरून जळते आणि आतून ती पूर्णपणे नरम पडते आणि थोडा वेळ झाला की तिचा कुरकुरीतपणा जो आहे तो सुद्धा निघून जातो. त्यासाठी आपण भेंडी जी आहे ती मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. आणि ही भेंडी जी आहे ना ती चार ते पाच दिवस छान आरामात टिकते. आता यामध्ये सगळी भेंडी तळून झाली आहे. भेंडी गरम असतानाच यामध्ये लाल तिखट, मीठ आणि एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. छान अशी मस्त कुरकुरीत अशी आंबट गोड तिखट चवीची भेंडी फ्राय तयार आहे. चमच्याने मसाले मिक्स करायला जाऊ नका, या पद्धतीने बाउल फक्त वर खाली करून घ्या, भेंडी छान व्यवस्थित मिक्स होईल. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.